प्रभाग क्रमांक 1 मुद्रे येथून परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचाराला गर्दी, महापुरुषांचे घेतले आशीर्वाद. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ.पुष्पाताई दगडे, मयुरी गजमल, सोमनाथ पालकर यांची प्रचारात आघाडी. Karjat warta. Karjat परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ.पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे व प्रभाग क्रमांक 1 मुद्रे प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार सौ मयुरी गजमल व सोमनाथ पालकर यांनी शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी नाना मास्तर नगर येथील महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवून आशीर्वाद घेतले व प्रचाराला सुरुवात केली. यावेळी प्रभाग क्रमांक 1 मुद्रे प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व मित्रपक्ष, कर्जत परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्ष या पदाच्या उमेदवार सौ.पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे तर नगरसेवक पदाचे उमेदवार सौ मयुरी गजमल, सोमनाथ पालकर यांनी मायबाप मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचारामध्ये आघाडी घेतली. यावेळी त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी अनेकांनी त्यांना आशीर्वाद देत शुभेच्छा दिल्या. या प्रचारात या प्रभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तसेच मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वार्ड क्रमांक 1 मध्ये आपण सुरुवात केलेली आहे. सिद्धिविनायक मंदिरापासून छत्रपती संभाजी स्मारक व आता आपण इथे नव्याने उभं केलं फुले शाहू आंबेडकर नाना मस्तनगर यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक इथं आपण उभं केलेलं आहे. मी एक सर्वांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या सर्व परिसराला मी एक विनंती करतो व आवाहन करेल का आम्ही या परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार मी स्वतः सोमनाथ पालकर व आमच्या या वार्डच्या नगरसेविकेच्या उमेदवार भरताई गजबल व आपल्या होणाऱ्या नगराध्यक्षा पुष्पाताई दगडे यांच्या वतीने सर्वांना मी एक आवाहन करेल का हे होणारं स्मारक हे भव्य जे असेल असे मी आमच्या सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.